मासिक पाळीच्या दिवसात वजायनल एरियाच्या स्वच्छतेची जास्त काळजी घ्यावी लागते. त्यामुळे दिवसातून किती वेळा ती जागा मासिक पाळीच्या दरम्यान स्वच्छ करायला हवी, मासिक पाळीच्या दरम्यान vaginal area स्वच्छ करण्यासाठी साबण वापरावा की वजायनल वॉश वापरावा, वजायनल वॉशचा खरंच फायदा होतो का की याचे काही तोटे आहेत, हे सगळं नेमकं कोणी वापरावं या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. याबद्दल स्त्रीरोग तज्ज्ञ आणि प्रसूती तज्ज्ञ डॉक्टर गौरी करंदीकर यांनी खूप चांगली माहिती दिली आहे आणि मासिक पाळीमध्ये स्वच्छतेचं महत्त्वही त्यांनी सांगितलं आहे. आता मासिक पाळीमध्ये प्रायव्हेट पार्टची स्वच्छता कशी राखावी ते पाहूयात. मासिक पाळीतील स्राव कोणत्याही दृष्टीनं घाणेरडा नसतो हे सर्वात पहिले आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. हे जे रक्त आहे ते स्वच्छ असतं, त्यामुळे मासिक पाळीच्या दिवसात मेन्स्ट्रुअल वॉश वापरण्याची आवश्यकता लागत नाही. बाहेर पडणारा जो स्राव असतो तो क्लिअर आणि क्लीन असतो. या दिवसांमध्ये फक्त पर्सनल हायजीनची जास्त काळजी घ्यावी लागते. वॉशरूमला गेल्यानंतर ती जागा स्वच्छ करायला हवी. साध्या पाण्यानं ती जागा स्वच्छ केली तरीही चालतं. नियमितपणे आतले कपडे बदलायला हवेत. पाळीच्या दिवसात किमान 8 ते 10 तासांनी पॅड बदलायला हवं. काही जण ब्लीडिंग जास्त होत नाही किंवा अंगावरून कमी रक्त जातं म्हणून अगदी 24 तास सुद्धा एकच पॅड ठेवतात, पण ते अजिबात योग्य नाही आहे. दर 8 ते 10 तासांनी पॅड बदलायला हवं. याचं कारण असं की या पॅडवर जे रक्त जमा होतं त्यामुळे इन्फेक्शन होण्याची शक्यता असते. आता जर तुम्हाला दर 8 तासांनी पॅड बदलणं शक्य नसेल तर त्यावर उपाय म्हणून तुम्ही रियुजेबल पॅड्स, मेन्स्ट्रुअल कप वापरायला सुरुवात करू शकता. पण याहून जास्त स्वच्छतेसाठी वजायनल वॉश हे पाळीमध्ये वापरण्याची एवढी आवश्यकता नसते. साबण किंवा फक्त पाण्याने जरी ती जागा स्वच्छ केली तरी ते चालू शकतं. पण जर तुमच्या प्रायव्हेट पार्टवरती इन्फेक्शन असेल किंवा तुम्हाला काही त्रास होत असेल तर मग डॉक्टरांचा सल्ला घेऊन तुम्ही वजायनल वॉश किंवा डॉक्टर जे प्रोडक्ट सजेस्ट करतील ते तुम्ही तिथे वापरू शकता. आता वजायनल वॉश सर्वांनी का वापरू नये हे पाहूयात. आपण जसं चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावतो, डोक्याला तेल लावतो, त्याचप्रमाणे सरसकट वजायनल वॉश वापरू नये, अन्यथा यामुळे त्वचा कोरडी पडू शकते. वजायनल वॉश किंवा साबण तुम्ही दिवसातून एकदा वापरा किंवा गरज पडली तर जास्तीत जास्त दोनदा तुम्ही वापरू शकता, पण त्यापेक्षा जास्त वजायनल वॉश किंवा साबणही तुम्ही वापरू नका. यामुळे काय होतं, त्वचा जास्त प्रमाणात कोरडी पडते आणि तिथली स्किन इरिटेट होऊन त्या जागी त्रास होण्याची शक्यता असते. आता आपल्याला इन्फेक्शन होऊ नये यासाठी तोंडात, पोटात प्रत्येक ठिकाणी गुड बॅक्टेरियाज असतात. त्याचप्रमाणे योनी मार्गातला pH निसर्गाने असा बनवला आहे की त्यातही काही गुड बॅक्टेरियाज असतात.
हे बॅक्टेरिया नॉर्मल असतात, जे आपल्याला जंतू संसर्ग होण्यापासून वाचवतात. याचं संतुलन बिघडल्यामुळे इन्फेक्शन होऊ शकतं. वजायनल वॉश जास्त प्रमाणात वापरल्याने नैसर्गिक बॅक्टेरिया नष्ट होतात आणि ते वापरणं बंद केल्यानंतर पुन्हा इन्फेक्शन होण्याचा धोका असतो. म्हणूनच अशी कोणतीही उत्पादनं वापरण्याच्या आधी डॉक्टरांचा सल्ला घेऊन मगच वापरावी. दिवसातून एकदा किंवा जास्तीत जास्त अगदी गरजच पडली तर दोनदा वजायनल वॉश किंवा साबण तुम्ही वापरू शकता. पण त्या व्यतिरिक्त तुमचा जो योनी मार्ग आहे, तुमचा जो vaginal Area आहे, तो तुम्ही साध्या पाण्याने स्वच्छ करू शकता. अशा पद्धतीने पाळीच्या दिवसात सतत वजायनल वॉश वापरावा का, त्या काळात योनी मार्गाची काळजी कशा पद्धतीने घ्यावी, हे आज आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत सखी.